मिरज रेल्वे जंक्शनवर अन्नदानाचा महोत्सव. लोकशाहीर सम्राट अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त PSR मानवाधिकार संरक्षण परिषद व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचा उपक्रम. मिरज. लोकशाहीर सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मिरज रेल्वे जंक्शन परिसर आज दुपारी अनोख्या सेवाभावी उपक्रमाचा साक्षीदार ठरला. PSR मानवाधिकार संरक्षण परिषद व भ्रष्टाचार विरोधी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात शेकडो गरजू व गरीब बांधवांना सन्मानपूर्वक भोजन देण्यात आले. या अन्नदान उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाचे उद्घाटन नॅशनल महिला प्रेसिडेंट नीतुताई चव्हाण व नॅशनल PRO अध्यक्ष यासीन पटेल यांच्या हस्ते झाले. उपस्थितामध्ये सेवाभाव, एकोपा आणि बंधुभावाचा अद्वैत संगम दिसून आला. नीतुताई चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितले की अण्णाभाऊ साठे हे शोषित, वंचित आणि पीडितांच्या हक्कासाठी लढणारे महान क्रांतिकारक होते. त्यांच्या जयंतीनिमित्त सेवाभावाचे कार्य करण्याचे समाधान शब्दात व्यक्त करता येणार नाही. यासीन पटेल यांनीही आपले विचार मांडताना भ्रष्टाचार विरोधी लढा आणि मानवी हक्क रक्षणासाठी समाजातील प्रत्येक घटकाने पुढे येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अनेक मान्यवरांनी सहभाग घेत गरजू लोकांपर्यंत अन्नदान पोहोचवले. रेल्वे जंक्शन परिसरात गरमागरम भोजन घेताना लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा आनंद ओसंडून वाहत होता. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा वारसा पुढे नेणारा हा उपक्रम मिरजमध्ये समाजहिताच्या कार्याचा नवा आदर्श निर्माण करून दिला.